ती काय काय म्हणते ऐकाच सांगतो मी, ती काय काय म्हणते. मी हाय बोलतो अन ती बाय बाय म्हणते.
ती बाय
मी हाय बोलतो अन ती बाय बाय म्हणते.
ती बाय
कवितेस भाळते अन ती बोलते मनाने. कवितेस भाळते अन ती बोलते मनाने. प्रपोज मारल्यावर ती नाय नाय म्हणते.
नाही नाही
मी हाय बोलतो अन ती बाय बाय म्हणते.
बाय बाय
सर्वांना नमस्कार. सगळ्यांनी सुंदर कविता सादर केल्या, पण प्रेमाविषयी कोणी कविता सादर केली नाही. आणि ती प्रेम कविता संमेलनामध्ये असल्याशिवाय संमेलन पूर्ण होत नाही असं माझं मत आहे. तर कवितेचं शीर्षक आहे सपान. मग एवढं सगळं होतं, आपण प्रपोज मारतो, सगळं करतो, पण ते आपल्या मागे लागत नाही ना. आपण तरी कुठपर्यंत मागे लागायचं, मग सपनात बघायचं सगळं. कवितेचं शीर्षक आहे सपान. आभाळ कोसळलं तिचं लागता लगीन. आभाळ कोसळलं तिचं लागता लगीन. धीर देऊन स्वतःला आता एकटा जगीन, आता एकटा जगीन. पण ही जखम काळजाची कधी भरणार नाही. ही जखम काळजाची कधी भरणार नाही.
कधी भरणार नाही.
यावी वाट ते भरून टाका बसतच नाही. यावी वाट ते भरून टाका बसतच नाही. आणि मग तिच्या आठवणीमध्ये कसे दिवस काढावे लागतात आणि तिच्या आठवणी सतावतात की किती लोटले मी दिस आता लागला सावन. किती लोटले मी दिस आता लागला सावन.
आता लागला श्रावण
पावसात भिजलेली सतावते आठवण.
आठवण
पावसात भिजलेली सतावते आठवण.
भिजलेली सतावते आठवण.
दोघा पापल्या घरी तरी पोचल्या भावना. दोघा पापल्या घरी तरी पोचल्या भावना.
पापल्या घरी तरी पोचल्या भावना.
परतली माझ्यासाठी लागता आठवा महिना. गैरसमज करू नका. हा आठवा महिना म्हणजे ऑगस्ट आहे, ज्यावेळी पावसाने थोडी शांतता घेतलेली असते. तो आठवा महिना जर कोणाच्या नशिबात आला असेल तर तो तुमच्या हिशोबाने ऍडजस्ट करून घ्या.
परतली माझ्यासाठी लागता आठवा महिना. आणि आल्यानंतर तिचं आणि माझं घर आहे दारावर दार. तिचं आणि माझं घर आहे दारावर दार. बसे दारात येऊन मला करण्या बेजार. बसे दारात येऊन मला करण्या बेजार. बेजार करण्याची पद्धत आणि कवीच्या भावना. करता डोळ्यान इशारा मिठी घालावी वाटते. करता डोळ्यान इशारा मिठी घालावी वाटते. माझा तरी काय गुन्हा काडी काडी न पेटते. माझा तरी काय गुन्हा काडी काडी न पेटते. जीव झाला कासावीस आलो दारात नेटका. जीव झाला कासावीस आलो दारात नेटका. झाली नजरा नजर तिला दाटला हुंदका. झाली नजरा नजर तिला दाटला हुंदका. आणि मग वाटतं आता ती हरणी येईल आणि ह्या वाघाची शिकार करून जाईल, पण असं होत नाही. कारण आमच्या नशिबात एवढंच आहे की शिकार होईल आपलीही. फक्त या आशेवर बसायचं, स्वप्नामध्ये तिला पाहून गालातल्या गालात हसायचं. बाण फुटतो पापणीचा आणि लाट उसळत येते, जेव्हा मित्र नावाच्या वाघाची शिकार एखादी हरणी करून जाते. की वाघ आहोत आम्हीही, पण नशीब फुटकं ठरलं आहे. की वाघ आहोत आम्हीही, पण नशीब फुटकं ठरलं आहे. कारण आमचं हरिण आमच्या लहानपणीच सलमान खाननं मारलं आहे. कारण आमचं हरिण आमच्या लहानपणीच सलमान खाननं मारलं आहे. आणि मग शेवट असा होतो. आली धावून अशी ती, आली धावून अशी ती, ओढ लागली मिठीची. आली धावून अशी ती, ओढ लागली मिठीची. बाग दिला कोंबड्यानं, काशी झाली सपनाची. बाग दिला कोंबड्यानं, काशी झाली सपनाची. धन्यवाद.